अनधिकृत बांधकाम केलं तिथं पात्र आतमध्ये गेले, त्याची खोली त्यामध्ये सगळंच आतमध्ये घेतले. एकोणनव्वदच्या पुराच्या आठवणी लगेच ताज्या होतात. सुदैवानं पाणी पाण्याची इतकी झळ आपल्याला पोचले नाही, परंतु कोतवाल नगर परिसर असेल किंवा हा विक्रमनगरचा परिसर असेल, लोकांनी सकाळपासून बघा कुठलं बोर टू बाजूला घेऊन सगळं म्हणजे हा प्रचंड तणावाखाली लोक सगळी होती. मुद्रामध्ये निवेदनाची दखल आपण घ्यावी. जी जी अनधिकृत बांधकामं नदीच्या पात्रामध्ये असतील त्याच्यावर त्वरित आपण ऍक्शन घेऊन ती बांधकामं तोडण्यासंदर्भामध्ये कार्यवाही आपण प्रशासनाकडे करावी. तशाच विभागाला सुद्धा आपण दिला त्याची परवानगी आहे की नाही सर्व आपल्याला त्या ठिकाणी माहिती मिळेल. त्या संदर्भात आम्ही आपल्याला या ठिकाणी भेटायला आलोय. आणि आणि मला असं वाटतं की शासनाचा जावई वेळा की काय कळत नाहीये. पिंपळोली अंतर्गत त्या भागातले लोक, तळवडे भागात लोक अनेक वर्ष अनेक वर्षापासून दोन हजार तेवीस पासून अर्ज केला.
हो, दोन हजार
दोन हजार तेवीस पासून त्या अर्जाला एकही त्या ठिकाणी शासकीय ठिकाणी त्यांनी दखल घेतली नाही.
पूर्ण नदी भिंत टाकली.
सर्व नदीमध्ये पूर्ण दगडी वॉल त्यांनी बांधले, जाळ्यांची जी भिंत असते तशी त्याच्या कार्यवाही अशी सुद्धा आमची मागणी आहे. पाटबंधारे विभागाचे असतील, ज्यांनी ज्यांनी त्या रिसॉर्ट असतील किंवा त्यांना सर्वसामान्य एखादा नागरिक असेल त्याला जर काही एखादा विचाराचा प्लॉट असेल, त्याला घराची परवानगी पाहिजे असेल तर त्याला दहा खेळा खेपा त्या पोलाटच्या ऑफिसला जावं लागतं. आणि इथं तुम्ही ब्ल्यू लाईन, रेड लाईन असे काही तमाशा लागतात. तुम्ही जाहीरपणाने त्या ठिकाणी नदीच्या पात्रात त्या ठिकाणी आपण जाहीरपणानं बोटिंगला परवानगी देता, सर्व चुकीच्या पद्धतीचे बंधारे त्या ठिकाणी उभारले जातात. अशा ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या संदर्भामध्ये शासनाकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही सार्वजनिक या ठिकाणी आलोय. एक मिनिट.
तुमचं आहे
कर्जतचं साहेब बदलापूर किंवा पुणे अशी परिस्थिती भविष्यामध्ये होऊ शकते. कर्जत वाढतं, आता पलीकडे रेल्वेचं यार्ड येते, तिथे जर भराव वगैरे जर झाला परत तिकडच्या पाण्याच्या संदर्भातल्या अडचणी दुसऱ्या नाना नगर परिसराला वाढतील. कोतवाल नगरचा भाग पण तसाच भयभीत असतो तुझ्या त्याच्यामध्ये. पण आम्ही सगळं नागरिक म्हणून आपल्याकडे आज त्या संदर्भात निवेदन देतो. आणि सर दुसरी गोष्ट अशी की पाटबंधारे विभाग जे परवानगी देतं मुख्यतः रेड लाईन, ब्ल्यू लाईन, सर्वसामान्य एखादा माणूस त्याचा प्लॉट घर बांधण्यासाठी जर गेला तर त्याला शंभर वेळा परवानगीला खड्या घालायला लागतो. एखादा धनधान्याचं काम असेल तर त्याला त्या ठिकाणी लगेच लगेच परवानगी देऊन नदी नदी पात्रामध्ये बोटिंगपासून सगळ्या गोष्टी अशा सर्रासपणे तालुक्यात चालू आहेत. ह्या संदर्भात पण आमच्या नागरिकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. त्या संदर्भात पण आपण एक प्रमुख म्हणून प्रशासनाचे आपण लक्ष द्यावे.
पत्र देतो.
पत्रकार मित्रांचे या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. कर्जत शहर आणि कर्जत तालुक्यातील नागरिकांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या अशा असणाऱ्या पूरपरिस्थितीच्या प्रश्नाबाबत प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब, माननीय प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सारे कर्जतकर या ठिकाणी जमलो होतो. तहसीलदार साहेबांची भेट घेतल्यानंतर त्यांना पुरासंदर्भात येणाऱ्या अडचणीच्या ज्या आहेत, गेल्या दोन पुरामध्ये, ह्या सीझनमधल्या दोन पुरांमध्ये कालचा परवाचा जो एक अतिवृष्टी झाली नैसर्गिक अ, रित्या पाऊस जरी जास्त पडला असला तरी या पावसाच्या पूर्व परिस्थिती येण्यामागं खरं कारण आहे नदीपात्रामध्ये झालेली भरमसाठ अनधिकृत बांधकामे. मग रिसॉर्ट्स असतील, मुंबईतल्या धनदांडग्यांचे फार्म हाऊसेस असतील, या साऱ्यांनी नदीचा सारा सारं पात्र, नदीचा सारा परिसर त्या ठिकाणी व्यापून टाकला आहे, कव्हर केला आहे. त्यामुळे नदीचं पाणी वापरण्यासाठी, नदीचं भाग वापरण्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी जी नदीचं पात्र रुंद असणारं पात्र अपूर्ण अरुंद करायला घेतलं आहे, त्याचा सारा परिपाक म्हणजे ज्या ज्या ठिकाणी उल्हास नदी उगम पावते त्या कोंढाण्यापासून ते अगदी नेरळच्या अगदी पाषाणाच्या पुलापर्यंतच्या कर्जत तालुक्यातल्या भौगोलिक भौगोलिकदृष्ट्या जो काही परिसर आहे त्यामध्ये त्या ठिकाणी प्रत्येक नदीच्या पा पा- पात्राच्या दोन्ही साईडला होणारं अनधिकृत बांधकाम, मोठ्या प्रमाणाचं अनधिकृत बांधकाम यामध्ये प्रशासनाचं संपूर्णपणापणानं डोळेझाक केलेलं आहे. त्याच्याकडे लोकांच्या विनंतीला, लोकांच्या अर्जांना त्या ठिकाणी कधीच त्या ठिकाणी कोणतीच त्या ठिकाणी केराची टोपली दाखवली जाते. त्या दृष्टीनं हा ह्या प्र- महत्त्वाच्या प्रश्नावरती आवाज उठवण्यासाठी या ठिकाणी निवेदन दिलं आहे. कालसुद्धा मोठ्या पावसामुळं कर्जत शहर असेल, तालुक्यातल्या प्र कानाकोपऱ्यामध्ये पूरस्थिती भयानक प्रमाणात होती, नागरिक भयभीत होते, जनजीवनसुद्धा विस्कळीत झालं होतं. अशा ज्वलंत प्रश्नावरती जर का आपण शासनाचं लक्ष वेधलं नाही तर मात्र शासनाकडनं कोणत्याच प्रकारची दखल घेतली जाणार नाही. या उद्देशानं त्या ठिकाणी जी अनधिकृत बांधकामं नदीमध्ये आहेत, आपण बघतो की नदीच्या बांधकामासंदर्भात परवानगी घेताना पाटबंधारे विभागाची परवानगी घ्यायची असेल तर त्या ठिकाणी ब्ल्यू लाईन, रेड लाईन हा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित होतो. एखादा सर्वसामान्य जर का नागरिक असेल, त्याने त्याच्या प्लॉटवर त्याचं स्वतःचं घर बांधायचं असेल, त्या ठिकाणी परवानगी घ्यायला जर गेलं तर हेच पाटबंधारे खातं त्या ठिकाणी कोलाडला जा, तिकडनं परवानगी आणा, कर्जतल्या दहा चकरा मारायला लावतात. ब्ल्यू लाईन, रेड लाईनचा मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित करून त्या सर्वसामान्य नागरिकाला कायम त्रास देण्याचा प्रयत्न करतात. त्या उलट धनदांडगे ज्यावेळेस अख्खं संपूर्ण नदीचं क्षेत्र कव्हर करतात, जवळपास एकर दोन एकर जागेमध्ये त्या ठिकाणी उभं आडवं बांधकाम करून त्या ठिकाणी नदीचा प्रवाह त्या ठिकाणी थांबवतात. नदीचा प्रवाह डायव्हर्ट झाल्यामुळं वेगवेगळ्या भागाला त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अगदी आपण बघितलं असेल की मोहिलीच्या त्या ठिकाणी तमनाथ ग्रामपंचायतमध्ये होणारं जे बांधकाम असेल ते सुद्धा त्या ठिकाणी अनेक तक्रारी आल्या, अनेक लोकांनी आंदोलनाची गोष्टी केल्या, परंतु शासकीय दबावापोटी, राजकीय नेत्यांच्या स्वार्थ राजकीय नेत्यांच्या दबावापोटी त्या ठिकाणी ते बांधकाम खुलेआमपणानं त्या ठिकाणी सुरू झालं. बोट नावाचं कुठलं तरी रिसॉर्ट त्या ठिकाणी खुलेआमपणाने व्यवसाय करायला सुरुवात झाली. तिथून जी त्या परिसरामुळे मोहिली तमनाथ त्या ठिकाणी आर तुमचा तुमचा तो पलीकडचा जो आवळतचा भाग आहे त्या ठिकाणी रस्त्यावरती पाणी जाऊन जनजीवन विस्कळीत झालं. तशीच तारा काल मुद्रे परिसरामध्ये त्या ठिकाणी सुद्धा जो बंधारा बांधला गेला आहे, बंधारा हा तांत्रिकदृष्ट्या योग्य की अयोग्य हा प्रश्न जल पा पाटबंधारे खात्याने बघायचा होता, परंतु त्या त्याने सुद्धा मुख्य प्रवाह आडल्यामुळं ते पाणीसुद्धा डायव्हर्ट झालं. नाना मास्तर नगर, नेमिनाथचा परिसर आहे, त्या भागात सुद्धा पाण्याचा मोठा फटका काल सुद्धा बसला. कोतवाल नगर परिसरातले नागरिक सुद्धा भयभीत झाले होते. सकाळी टू व्हीलर फोर व्हीलर त्यांनी सकाळपासून ती छोटी मुलं त्या ठिकाणी कामाला लागली होती. तसाच प्रश्न आमचे या ठिकाणी पंचायत समिती सदस्य सुनील भाऊ गोडविंदे आहेत. लोढा बिल्डर्स ह्या नामांकित बिल्डर्सनं त्या ठिकाणी अंतरट तळवडे त्या भागामध्ये शेकडो एकर जागा विकत घेतली आहे. बिल्डरने त्या ठिकाणी शेकडो एकर जमीन त्यांच्या स्वतःच्या जागेमध्ये त्यांनी अनेक मोठे पंचतारांकित रिसॉर्ट किंवा त्यांचे सगळे स्कीम उभारावी, परंतु ते सुद्धा नदीमध्ये एकर दोन एकर जागा आडवी करून मोठी भिंत बांधून त्या ठिकाणी दगडी भिंत बांधून त्या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी परिसराचं पाणी रस्त्यावरती आलं होतं. अंथरट त्या परिसरातली शेती पूर्णतः पाण्याखाली होती. शेतकऱ्यांच्या साऱ्या नुकसानाला जबाबदार तो लोढा बिल्डर आहे. लोढा बिल्डर का शासनाचा जावई आहे का? का शासन त्या लोढा बिल्डरच्या एका धनाढ्याला बाजू देतात, गोरगरीब शेतकऱ्यांना का बाजू देत नाही, असा आमच्या साऱ्यांचा कर्जतकरांचा हा प्रश्न आहे. म्हणून भविष्यात कर्जतची वाटचाल पुणे किंवा बदलापूरच्या भागाप्रमाणे जसं बारमाही पाण्याचा त्या ठिकाणी फटका बसतो तशी होऊ नये म्हणून प्रशासनानं या ठिकाणी पाटबंधारे विभागाला सूचना देऊन माननीय प्रांताधिकारी तहसीलदारांनी तशा कडक सूचना प्रांत त्या प्रशासनाला देऊन पाटबंधारे विभागाला देऊन जे अनधिकृत बांधकाम नदीमध्ये असतील, चिल्लार नदी असेल, पेज नदी असेल किंवा ही उल्हास नदी असेल, याच्यामध्ये जी अनधिकृत बांधकामं जी आली आहेत ती तोडण्यासाठी त्याच्यावर उचित कारवाई ताबडतोब व्हावी. जर का आठवडाभरामध्ये पंधरा दिवसामध्ये या संदर्भात कोणती पावलं शासनाकडून उचलली नाहीत तर त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपाचं कर्जतपासून ते अगदी नेरळ पाषाणेपर्यंतचं तालुक्यातलं जन आंदोलन सर्व लोकांना सोबत घेऊन विना पक्षविरहित त्या ठिकाणी राजकीय पक्षाचं कोणत्याही प्रकारचं स्वरूप त्याला नसणार आहे. एक जन आंदोलनाची दिशा त्या ठिकाणी ठरवली चालेल जाईल. त्यानंतर त्या ठिकाणी उपोषणाची सुद्धा आम्ही या ठिकाणी पत्राद्वारे त्या ठिकाणी शासनाला त्या ठिकाणी कळवलेलं आहे. अशा पद्धतीनं लोकांच्या एका गंभीर प्रश्नाचं लक्ष वेधण्यासाठी आपल्या पत्रकार मित्रांसमोर या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी व्यक्त होतोय. आपण सुद्धा आम्हाला या जनतेच्या ज्वलंत प्रश्नावरती आपलं सहकार्य करावं अशीच कळकळीची विनंती आपल्याला करतो.
आज आपण इथे एक उल्हास नदी संबंधी सुद्धा निवेदन देण्यासाठी जमलो आहोत. उल्हास नदी हा आपल्या कर्जतकरांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. गेली पन्नास साठ वर्ष उल्हास नदी किनारी जे राहणारे आहेत त्यांना पूर म्हणजे काय असतं यासंबंधी खूपच दहशत असते. तर यासाठी आम्हाला असं म्हणायचं की उल्हास नदी निर्मल जल अभियानतर्फे आम्ही जे काम केलं गेली पाच वर्ष सातत्याने दररोज आमची तिथे हजेरी असायची. त्या ठिकाणी एक बांधकाम सुरू झालेलं आहे. आपली जी संरक्षक भिंत आहे त्याच्याबरोबर समोर दुसरी भिंत उभारण्यात आलेली आहे आणि त्या दरम्यान जी काही आम्ही जी झाडं लावली होती त्या झाडांच्यापैकी बावन्न झाडापैकी वीस झाडांचं नुकसान झालेलं आहे आणि अजूनही काही झाडं त्या ठिकाणी धारातीर्थी पडण्याची शक्यता आहे, कारण त्यांची मुळं उखडली गेलेली आहेत. त्या काल परवा जो पूर आला होता त्या पुरामध्ये घाटाचंही नुकसान झालं. जर घाटाचं नुकसान होतं तर झाडांचं नुकसान हे होणं पर्याय होणं होणारच आहे. तर यासंबंधी जेव्हा आम्ही ठरवलं की राजेश लाड यांच्याबरोबर ती निवेदन देण्यास यावं तर त्या या ठिकाणी आम्ही त्या त्यासाठी जमलेलो आहोत.
सुनील बोडुंदे, माजी पंचायत समिती सदस्य. मी एक वर्षापासून आमच्या पिंपळोली ग्रामपंचायतमध्ये लोढा बिल्डरने जागा खरेदी केलेली आहे आणि त्यामधून रस्ताही केलेला आहे आणि तो रस्ता त्यांनी उचलून एका साईडने घेऊन त्याची जागा अगदी त्यांनी खुल्ली करून वा वेडावाकडा रस्ता टाकलेला आहे आणि तिथे जीवितहानी झाल्याशिवाय राहणार नाही. वेडावाकडा रस्ता केल्यामुळं शंभर टक्के जीवितहानी होईल. आणि एक त्यांनी अशी नदीत, चिल्लार नदीत अशी भिंत टाकलेली आहे, त्यामुळं एव- इतका पाणी अडतो की सगळं चिल चोरवळ्या गावाच्या भातशेतीत आणि कालेवाडीच्या भातशेतीत जाऊन त्यांचे आतूनच बा भातशेतीचं नुकसान होतं आहे. तरी त्याकडे मी प्रशासनाकडे एक वर्षापासून मागणी करतो, तरी प्रशासन काही त्याकडे लक्षच देत नाही. त्याकडे आपणही सहकार्य करून लक्ष घालावं ही माझी विनंती आहे.